नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी इथं आळूच्या पानाची आमटी बनवणार आहे घट्ट. तर इथं मी मुगाची डाळ शिजवून घेतला आहे घट्ट. टोमॅटो आणि कांदा लसूण घेतला आहे चिरून बारीक. तर इथं मी गॅसवरती कढई ठेवला आहे गरम करण्यासाठी. यात आपल्याला दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यात आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे. जिरे मोहरी छान असं तडतडल्यानंतर यात आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. बारीक चिरला आहे लसूण तुकडे तुकडे. तर लसूण तडतडला ना लालसर तर कांदा टाकून घ्यायचा आहे. सर्व कांदा टाकला आहे तर ह्याला परतून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिट तेलात कांद्याला पण छान असं. आळू वडे आणि आळूचे भजे खाऊन कंटाळा आला असेल तर अशी बनवा आळूची घट्ट आमटी मुगाची डाळ टाकून, मुगाची डाळ शिजवून सॉरी. तर इथं कांदा परतून झाला आहे तेलात आणि लालसर बी झाला आहे. तर इथं एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे तेलात. याला पण दोन ते तीन मिनिट तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. तेलात छान फ्राय झाला आहे. बघा इथं तेलात छान टोमॅटो फ्राय झाला आहे. तर इथं आळूचे बारीक चिरलेले पानं टाकायचं आहे तेलातच, असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तेलातच खालीवरी करून घ्यायचं आहे परतून. तर यातच आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. मी घरचंच ठेवलं आहे लाल तिखट, घरीच बनवलं आहे. तर ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे एक चमचा लाल तिखट, हळद अर्धी चमचा. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे तेलातच.
इथं मी मुगाची डाळ शिजवून घेतलं होतं कुकरला लावून, तर यात मिक्स करून घ्यायचं आहे, तेलातच टाकायचं आहे ही पण डाळ. छान असं मिक्स करायचं आहे आळूच्या पानामध्ये. काहीतरी वेगळं बनवायचं. भजी आळूवडी खाऊन कंटाळा आला तर अशी भाजी बनवा घट्ट. थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. गरम पाणी केलं होतं मी. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे इथं. छान शिजत आलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान शिजली आहे भाजी इथं. असं नक्की तुम्ही पण ट्राय करा आळूच्या पानाची डाळीची आमटी. तर वरनं कोथिंबीर घालून घ्या. खूप छान शिजली आहे भाजी आणि खूप छान झाली आहे. भाकरीसोबत तर खूप छान लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.